धुळे लोकसभा काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ काल महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांची बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील, त्याचबरोबर उमेदवार शोभा बच्छाव यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांची प्रमुख उपस्थिती बघायला मिळाली. दरम्यान या बैठकीविषयी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे, तर शोभा बच्छाव यांनी आपली प्रतिक्रिया विशद केली आहे.
मीटिंग आहे ती सन्माननीय आमदार कुणालबाबा पाटील यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, इंडिया आघाडीचे सर्व अध्यक्ष, तालुका अध्यक्ष सगळ्यांमध्ये दिसून आला आणि सगळ्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की यावेळी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या तुम्ही उमेदवार म्हणून आहात आणि जरी काँग्रेस पक्षाच्या पंजा निशाणीवरती आपण उभे आहात तरी आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी आपल्याला मदत करू आणि प्रचंड मताधिक्याने निवडून आणू.
ताई, मतदारसंघ खूप मोठा, प्रचाराचं कसं नियोजन असेल?
नाही, आता या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील 3 तालुके आहेत, धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव शहर आणि बागलाण असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. गेल्या 4 दिवसापासून मी बागलाणमध्ये त्या ठिकाणी प्रचारानिमित्ताने आम्ही फिरतो आहोत. तिथे शेतकऱ्यांचा अतिशय शेतकरी संतापजनक झालेले आहेत. ते BJP शासनावरती चिडलेले आहेत, कारण जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या मालाला कुठेही किंमत नाही आहे, हमीभाव नाही आहे, कांद्याचे दर कमी जास्त वर खाली होत आहेत, कुठेतरी किंमत येते तर कांदा निर्यात बंदी करण्यात आलेली आहे. तीच परिस्थिती ऊसाची आहे, कपाशीची आहे, सोयाबीनची आहे. शेतकऱ्यांच्या धान्याला भाव नाही आहे. मोठ्या मोठ्या जे काही BJP सरकारचे आमच्या मोदी साहेबांचे मित्र अडाणी असेल, अंबानी असतील, त्यांचे करोडो रुपये कर्ज माफ केलेले आहे, परंतु शेतकऱ्यांना दिलासा नाही आहे. त्याचप्रमाणे जे काही युवक आहेत बेरोजगार झालेले आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे. गॅसचे दर त्यांनी सांगितलेले होते की महिलांना आम्ही कमी दरामध्ये गॅस सिलेंडर उपलब्ध करून देऊ, परंतु या 10 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर प्रचंड सिलेंडर गॅसच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. साधारणतः 1000-1200 रुपयाला गॅसचा सिलेंडर मिळतो, तेच डिझेल पेट्रोलमध्ये भाव दरवाढ झालेली आहे, अराजकता वाढलेली आहे, त्याचप्रमाणे दहशतीचं वातावरण आहे. कोणी त्यांच्याविरुद्ध बोलायला लागलं तर लगेच ED, CBI आणि इन्कम टॅक्सच्या धाडी त्या लोकांवरती पडत आहे. या ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहे. आपण मणिपूरचं उदाहरण जर घेतलं तर तिथे महिलांवरती जो अन्याय अत्याचार झाला त्याच्याप्रती जे काही आपले पंतप्रधान आहे तिथे तिथपर्यंत पोहोचू शकले नाही आहेत. त्या लोकांची चौकशी पण नाही, त्यांना शिक्षा पण नाही. तीच परिस्थिती पुलवामामध्ये आहे.
तुम्हाला माहीत आहे की राष्ट्रीय स्तरावरचे पक्ष जेव्हा उमेदवारी जाहीर करतात तेव्हा त्याच्यामध्ये अनेक स्तरावरती त्याच्यावर चर्चा केली जाते आणि त्यामध्ये जे निकष असतात ते केंद्रीय नेतृत्व त्या ठिकाणी लावत असतं. त्यामध्ये सर्वेचा पण एक निकष असतो. मला असं वाटतं काँग्रेस पक्षाने सुद्धा 4 सर्वे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये केले आणि त्या सर्वेचा निकष लावून मला असं वाटतं की ही उमेदवारीचा निर्णय झालेला आहे. आज काँग्रेस पक्षाची प्राथमिकता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा उमेदवार निवडून आणणे याच्याकरता आहे. त्यामुळे आता उमेदवारीचा विषय हा आमच्या दृष्टीने आता मागे पडलेला आहे. आज जे उमेदवार आम्हाला दिले त्याच्या पाठीमागे ताकदीने उभं राहून कार्यकर्त्यांनी त्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याने कंबर कसलेली आहे.
बाबा, आता भविष्यामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षातल्या स्थानिक नेत्यांनी किंवा स्थानिक नेतृत्वाने कसे प्रयत्न केले पाहिजे असं आपल्याला वाटतं, जेणेकरून त्यांना भविष्यात तिकीट मिळतील?
मला असं वाटतं की काम करत राहणे हाच एक पर्याय त्यांच्यापुढे आहे. मग ते कोणतंही क्षेत्र असो, फक्त राजकारणच नाही, ते व्यवसाय जरी असला तरी आपण त्याच्यात काम करत राहून आपली सातत्यता टिकवून ठेवणे म्हणजे आपल्यावरती जर अन्याय झाला असेल तर नक्कीच भविष्यात दूर होतो.
म्हणजे स्थानिक जे इच्छुक उमेदवार होते त्यांचे प्रयत्न किंवा त्यांचं काम कमी पडलं का उमेदवारी मिळवण्यासाठी?
असं मला म्हणता येणार नाही, परंतु त्यांना भविष्यामध्ये नक्कीच त्या विषयाचा न्याय दिला जाईल आणि त्यांना भविष्य त्यांचंही उज्ज्वल असणार आहे काँग्रेस पक्षात.
किती मतांनी ताई, शेवट माझा शेवट, किती मतांनी ताईंचा विजय होईल असा एक अंदाज आहे, असा एक तुमचा सर्वे आहे किंवा असा तुमचा प्रयत्न आहे, काही अंदाज बांधलाय का तुम्ही?
अजून आम्ही मतांवरती आलेलो नाही, परंतु आम्हाला हे जाणवतं आहे की ताईंच्या बाजूने कल आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने कल आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये लोकांचा कल आहे. मतं हे आम्हाला अजून पुढच्या 8-10 दिवसामध्ये कळतील, त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगू.
धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व 6 विधानसभा मतदारसंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. यावेळी महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना जिंकवून आणण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न करून मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आवाहन यावेळी बैठकीमध्ये करण्यात आलंय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.